चला तर मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की simple makeup कसा करायचा. कारण आता सण समारंभ वगैरे चालू झालेले आहेत, आपल्याला पटकन बाहेर जायचं असतं, तयार होण्यासाठी एवढा वेळ नसतो, म्हणून झटपट कसं तयार व्हायचं, झटपट कसा मेकअप करायचा, तेही अगदी कमी साहित्यामध्ये, तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं की छान असा चेहरा वगैरे क्लीन करून घ्यायचा आहे. मी चेहरा फेसवॉशने क्लीन करून घेतला, टिकली वगैरे सर्व काढून ठेवायचं. इकडं आहे ना मी सिंपल बन वगैरे घातलेला आहे, एकदम क्लचर वगैरे लावलेला आहे, कारण तसंच मला आवडतं. इकडं आहे ना तुम्ही गजरा वगैरे पण पाठीमागे लावू शकता, बन वगैरे घालून पण पॅक करू शकता. आता सुरुवातीला काय करते, फेसवॉश करायचा, नंतर त्याच्या वॅसलीन लावून घ्यायचं, म्हणजे जे मॉइश्चरायझर असतं तर ते लावून घ्यायचं. माझ्याकडे वॅसलीनचं मॉइश्चरायझर आहे तर तेच मी यूज करते. तर छान सगळीकडे कानाला, गळ्याला आणि चेहऱ्याला सगळीकडे छान असं लावून घ्यायचं. त्याच्यानंतर जर आपल्याला बाहेर जायचं असेल, म्हणजे उन्हामध्ये वगैरे जर जायचं असेल, कार्यक्रम जर असा दिवसा असेल तर तुम्ही सनस्क्रीन लावायला विसरू नका, कारण सनस्क्रीन आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करतं त्यामुळे. आणि जर घरामध्येच फंक्शन असेल तर मग तुम्ही फक्त फक्त तुम्ही मॉइश्चरायझर लावलं तरी चालू शकतं. आता इकडं आहे ना छान असं सनस्क्रीन लावून घेते. सनस्क्रीन पण संपूर्ण चेहऱ्यावर, मानेला, कानाला वगैरे लावून घ्यायचं, कारण काय होतं आपला गळा पण त्याच्यासोबत उठून दिसत असतो, त्यामुळं गळ्याला पण ते लावून घ्यायचं. चेहऱ्याला फक्त जर तुम्ही कोणतंही प्रोडक्ट लावलं मेकअपचं वगैरे तर चेहरा उठून दिसतो, गळा वगैरे उठून दिसत नाही. त्यासाठी नेहमी मेकअप करताना जे आपण प्रोडक्ट चेहऱ्याला लावू तेच गळ्याला पण लावणं आवश्यक आहे. चला आता दोन तर लावून झाले प्रोडक्ट. आता इकडे मी लावते हे आहे तर ते 2 in 1 आहे, लिक्विडचं फाउंडेशन आहे. आता हे कॉम्पॅक्टचा पण कॉम्पॅक्टचं पण काम पूर्ण करतं आणि लिक्विडचं फाउंडेशन आपण जेव्हा लावतो त्याचं पण काम ते पूर्ण करतं आणि ग्लो तर एक नंबर येतो, तुम्ही बघू शकता. एकच मी टिपका घेतलेला आहे, एकदम छोटासा घेतलेला आहे, जास्त नाही. आणि याच्यामध्ये पाणी वगैरे मिक्स करायची अजिबात गरज पडत नाही. आता इकडं आहे ना छान असं मी सगळ्या चेहऱ्याला लावून घेते. सर्वप्रथम काय करणार, डोळ्याच्या खाली, ओठांच्या बाजूला दोन्ही लावून घेणार आहे आणि कानाच्या खाली, कारण काय होतं की आपला भाग तो जास्त करून ब्लॅक दिसत असतो आणि गोरा नसतो, तर त्यामुळे काय करायचं, पहिले डोळ्याच्या खाली वगैरे लावून घ्यायचं आणि ओठांच्या बाजूला जिथे काळा भाग असेल तिथे. आता छान असं दोन्ही सगळीकडे टॅप टॅप करून घ्यायचं चांगलं चांगलं आणि नंतर मग आपण सगळीकडे ते पसरून घ्यायचं, म्हणजे सगळ्या चेहऱ्यावर, गळ्याला, कानामध्ये लावून वगैरे घ्यायचं. जास्त वगैरे प्रेस करायचं नाही, सगळीकडे लागले का नाही याची पण खात्री करून घ्यायची, कारण फाउंडेशन कसं होतं पटकन ते स्प्रेड करायचं, नाहीतर लावून घ्यायचं, नाहीतर सुकलं तर चेहऱ्यावर तसेच डाग दिसतात. आता बघा तुम्ही, मी फक्त काय लावले, फक्त फाउंडेशनच लावलं आहे, तरी चेहऱ्याला ग्लो बघा किती आला आहे भारी. याच्यावर कॉम्पॅक्ट पावडर वगैरे अजिबात लावायची गरज नाही आहे. आता इकडं आहे ना, जर तुम्हाला सवय असेल कॉम्पॅक्ट पावडर लावायची तुम्ही लावू शकता, फक्त चेहरा पांढरा दिसू नये याची काळजी घ्या.
आता इकडं आहे ना माझ्याकडे लिपस्टिक आहे, तर पिंकिश अशी थोडी शेडची आहे, तर त्याचाच मी वापर हे करणार आहे, ब्लश म्हणून लावणार आहे. डोळ्याला पण छान असं आय शॅडो म्हणून लावणार आहे. तर डोळ्याला बघू शकता तुम्ही, चेहऱ्यावर डोळ्यावर लावल्या लावल्या किती छान असा त्याचा लुकच चेंज झाला आहे आणि एकदम असं पिंकिश पिंकिश आपले आईज वगैरे दिसत आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. आणि ब्लशचा तर यूज करायची गरजच पडणार नाही तुम्हाला. तर इकडे आहे ना छान असं लावून घेतलं आणि इकडं आहे ना चीनवर पण आता असं मी लावून घेतलं आणि असं वरच्या साईडने बोटाने ओढून घ्यायचं, जेणेकरून चेहरा तिथून वर असा उंच दिसेल आणि लुक पण चेहऱ्याचा छान दिसतो. त्यासाठी बघा दोन्ही साईडने आहे ना मस्त असं लावून घेतलं आणि किती चेहऱ्यावर ग्लो आला आहे आणि डोळ्यांना पण बघू शकता किती छान असे डोळे दिसत आहेत आपले. चला आता हे लावून झालं की आता लिपस्टिक आता लावून घ्यायचं आहे, पण लिपस्टिक डायरेक्टली अप्लाय करायची नाही. इकडे आहे ना पहिलं लिप बाम लावून घ्यायचं. तर मी काय करणार आहे, पहिलं लिप बाम लावून घेणार आहे. तुमच्याकडे कोणतंही असेल लिप बाम, लिप केअर, तर ते तुम्ही लावून घ्या, पण पहिलं लिपस्टिक लावू नका, कारण नंतर काय होतं लिपस्टिक सुकली की नंतर त्याला असा चिरा वगैरे पडल्यासारखं दिसतात. तर इकडं आहे ना पहिलं मी लिप केअर करून घेतला आणि नंतर मग जे आहे ना लिपस्टिक ती लावून घेतली. माझ्याकडे ही शेड आहे, एकदम पिंकिश पण म्हणता येणार नाही, अशी ब्राऊन टाईप आहे थोडीशी आणि खूप सुंदर दिसते ही लावल्यावर. आता मला एकदम जास्त असं डार्क वगैरे आवडत नाही, थोडंसं मी त्यात बऱ्यापैकी लावला. चला आता लुक तर सगळा पूर्ण झालेला आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे टिकली. मेकअप कितीही असू दे लावूया, सॉरी मेकअप किती पण लावू द्या, पण टिकली तर किती महत्त्वाची असते. तर तीच मी लावून घेतली आणि आता संपूर्ण माझा लुकच चेंज होऊन गेलेला आहे. आता एक राहिलेलं आहे ते म्हणजे काजळ लावणं. आता काजळ थोडंसं व्यवस्थित लावायचं. आता नेहमी आरशाकडे बघून लावतो, पण मला मोबाईलमध्ये बघून व्यवस्थित लावता येत नव्हतं. मग म्हटलं चला पहिलं आहे तर ते काजळ लावून घेऊया. हे काजळ जे आहे ना खूप वर्ष झालं मी वापरते, संपलं की परत हेच आणते, कारण क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि निघत नाही असं पूर्ण मेकअप जोपर्यंत आपलं फंक्शन होत नाही, एक दिवसभर असं टिकून राहतं आणि खूप सुंदर दिसतं आणि लुक तर चेंजेस झालेला आहे. आता बघा एकदम गोड दिसतंय ना, मस्त असं. आता इयरिंग्स काय मी चेंज करणार नाही, कारण कसं आहे ह्या साडीवर हे इयरिंग्स खूप सुंदर दिसत आहेत. हवं तर चेंज करू शकता, पण एक नंबर मला दिसत आहेत, कारण इयरिंग्स आहेत तर त्या खऱ्या आहेत, शक्यतो मी काढल्या नाहीत आणि त्याची साईज पण मोठी असल्यामुळे शक्यतो ते उठून पण दिसतात या साडीवर. तुम्ही हवं असल्यास झुमके पण घालू शकता. इकडं आहे ना छान अशा त्या बांगड्या घालून घेते. तर या बांगड्या आहेत माझ्या हातापेक्षा खूपच छोट्या आहेत, तर घेतल्या होत्या त्यामुळं काय झालं आता घालणं गरजेचं आहे. मग इकडं आहे ना तर ते हात कसे तरी वेडेवाकडे करून छान अशा बांगड्या हातात घालून घेतल्या. एका हातामध्ये पटकन बसली, पण दुसऱ्या हातामध्ये मला साबण लावूनच बांगडी घालावी लागली. चला मस्त असं बघा हात पण किती सुंदर दिसत आहेत बांगड्यांमुळे. आता आहे महत्त्वाचं ते गळ्यात घालणं. तर गळ्यात आता हे तुम्ही कोणतं गोल्डचं घालता की आता कोणतं दुसरं घालता त्याच्यावर डिपेंड आहे, पण ते सूट झालं पाहिजे आपल्या मेकअपला, साडीला असं घालायचं. आता माझं कसं आहे, सिम्पल एकदम साडी आहे, त्यामुळे कसं आहे, मी सिम्पलच माझा लुक पण सिम्पल केला आहे आणि गळ्यात पण मी सिम्पल घातलं आहे. असं एकदम चोकर आहे छोटासा, जास्त हे नाही, असं सोन्याचा वगैरे घातलेला नाही आहे. आता मोठं पण घंटण आहे माझा, तो घालून घेतला आणि नंतर छोटा आहे तर तो पण मी घालून घेतला. बघा किती छान दिसतोय ना माझा लुक. आता इकडं आहे तर ते मस्त असं मी तयार झालेले आहे. आता हवं असल्यास तुम्ही केसामध्ये गजरा माळू शकता, बन घालू शकता. मला ही हेअरस्टाईल प्रचंड आवडली आणि मस्त वाटते ना. तर कशी वाटली ही माझी हेअरस्टाईल किंवा कसा वाटला हा माझा मेकअप? simple makeup आहे. जर तुम्हाला घाई गडबडीमध्ये मेकअप करायचा असेल आणि जर सण समारंभ आहे त्याच्यामध्ये जर गडबड असेल तर हा असा मेकअप तुम्ही नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला आपल्याला एक सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.